नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, मागील काही काळापूर्वी म्हणजे काही दिवसापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाची जाहिरात या ठिकाणी आली होती. मग मुंबई उच्च न्यायालयाच्या अंतर्गत येणारे छत्रपती संभाजीनगर खंडपीठ आहे, नागपूर खंडपीठ आहे, असे तिन्ही ठिकाणची ही भरती या ठिकाणी आली होती. त्याबद्दल संपूर्ण माहिती, जाहिरातीबद्दल संपूर्ण इत्यंभूत माहिती सर्व युट्यूबच्या माध्यमातून याच प्लॅटफॉर्मवरती, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत देऊ केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जी काय अर्ज करण्याची मुदत होती ती पाच तारखेपर्यंत होती, नंतर एक दिवस वाढवली सहा तारखेपर्यंत आणि आज तागायत ती आता पा-, काल पाच वाजेपर्यंत क्लोज झालेली आहे. तर आपण किती अर्ज आलेले आहेत हे या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर परीक्षा कोण घेणार आहे ते पण या ठिकाणी सांगणार आहे, किती स्पर्धा आहे हे पण या ठिकाणी सांगणार आहे, आपल्याला अभ्यास किती करायचा आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी आता लगेच सांगणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या विद्यार्थी मित्राला पाठवायला विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, जास्त वेळ घेणार नाही, कमीत कमी वेळेमध्ये हा व्हिडिओ कसं जास्तीत जास्त तुम्हाला माहिती सांगता येईल ते मी बघतो. तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अभ्यास करण्यासाठी बघा, एक जे जागा आहे, क्लर्क आहे, शिपाई आहे, त्याची जागा जास्त आहेत आणि याचा क्राऊड सुद्धा अभ्यास करण्याचा स्पर्धा सुद्धा या ठिकाणी या दोन पदांसाठी भरपूर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत हे स्पर्धा परीक्षेचं शिक्षण गेलं पाहिजे, त्याचं सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न साकार झालं पाहिजे, तो उद्देश इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरून ठेवून ही बॅच कमीत कमी फी मध्ये कशी देता येईल, उच्च शिक्षण त्यामध्ये चांगल्या दर्जाचं नामवंत आणि तज्ज्ञ शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे हा विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थी हा अभ्यास करून त्याच्या अभ्यासामध्ये पारदर्शकता कशी येईल, त्याचं डायरेक्शन योग्य दिशा कशी मिळेल हे या ठिकाणी पाहिलं आहे. हा विचार करून फक्त त्याची आर्थिक अडचण सुद्धा विचारात घेऊन ही बॅच फक्त क्लर्कची चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आणि शिपाईची फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपण विद्यार्थ्यांकरता देऊ केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घ्या आणि आपला अभ्यास करा, जेणेकरून आपलं निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी ही बॅच तुम्हाला नक्कीच योग्य दिशा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला इथून आश्वासन देतो. विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच घेण्यासाठी ब्याण्णव सव्वीस झिरो एक एकसष्ट एकसष्ट या नंबरवरती तुम्ही कॉल करा आणि आधी संपूर्ण माहिती घ्या. त्यानंतर ही सुद्धा बॅच घेण्यासाठी याच नंबरवरती कॉल करा. दोन्ही बॅच तुम्हाला या बॅच घेण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ऍप्लिकेशन आहे, त्या ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करा, त्यामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच तुम्हाला यशाचा वा-, तुम्हाला तुमच्या यशामध्ये खारीचा वाटा या बॅचचा असल्याशिवाय राहणार नाही, कारण तशी बॅच या ठिकाणी चांगल्या प्लॅटफॉर्मवरून तयार करून आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. रेकॉर्डेड बॅच आहेत, रेकॉर्डेड बॅच आहेत, त्यामुळे काही काळजी करू नका, किती वेळा तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे जाऊया. बघा काय आहे, जागा किती होत्या, किती आल्या होत्या आणि त्याच्यासाठी अर्ज किती आले, एका जागेसाठी किती कॉम्पिटिशन असणार आहे. तर त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, मागील ऑक्टोबर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ऑक्टोबरमध्ये ही न्यायालयीन भरती झाली होती आणि त्याचा पेपर या ठिकाणी कोणी घेतला होता तर स्वतः हायकोर्टने या ठिकाणी तो अरेंज केला होता. विद्यार्थी मित्रांनो, आता पण पेपर मला वाटतं तेच घेतील आणि तेच घेणार असतील, कारण त्यांचा पेपर ते तेच घेत आहेत. दुसरी गोष्ट, एक मुद्दा क्लिअर झाला, परीक्षा कोण घेणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. आता आपण बघूया अर्ज किती आले होते. बघा, शिपाई पदासाठी इयत्ता सातवी पास असलेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करू शकत होता. कमीत कमी सातवी झालेली असावी असा विद्यार्थी शिपाई पदासाठी अर्ज करू शकत होता. आता काल पाच वाजेपर्यंत शेवटची मुदत या ठिकाणी अर्ज करण्याची होती. त्यानंतर आपल्याला जो काही आकडा समजला की किती जागे त्या जागेसाठी एकूण जागा शिपाई पदासाठी किती होत्या, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, मुंबईसाठी जागा होत्या मुंबईसाठी जागा होत्या पाचशे सत्तर पाचशे सत्तर आणि या ठिकाणी नंतर नागपूरसाठी नागपूर नागपूर खंडपीठ सॉरी बघा मुंबई, नंतर नागपूर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे, अशा या ठिकाणी या जागा आल्या होत्या. आपण प्रथमतः काय बघूया, प्रथम बघूया शिपाई पदासाठी पाचशे सत्तर जागा होत्या, पाचशे सत्तर जागा होत्या. नागपूरमध्ये होत्या एकशे पंधरा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये होत्या दोनशे दोन. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता यामध्ये एकूण शिपाई पदासाठी अर्ज आलेले आहेत, या जागेसाठी एकूण अर्ज आलेले आहेत एक लाख चौऱ्याण्णव हजार, एक लाख चौऱ्याण्णव हजार. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता याचं जर डिवायडेशन केलं आपण तर एका पदासाठी कॉम्पिटिशन आहे बघा दोनशे पंचवीस एका जागेसाठी. बघा एका जागेसाठी दोनशे पंचवीस अर्ज या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेले दिसत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे कॉम्पिटिशन आहे सगळ्यात महत्वाचं, दोनशे पंचवीस विद्यार्थ्यांमधून एक विद्यार्थी या ठिकाणी निवडला जाण्याला जाणार आहे शिपाई पदासाठी. आता तुम्ही असं मी सांगतो याचा अर्थ असा की तुमच्या मनामध्ये भीती तयार करू नका. पेपर खूप सोपा असतो, फक्त थोडंफार तुम्हाला अभ्यासाला स्पर्श करावा लागेल. जोपर्यंत तुम्ही अभ्यासाला स्पर्श करत नाहीत, अभ्यास करत नाहीत, त्याच्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही, हे तितकं खरंच आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता हे झालं शिपाई पदासाठी किती अर्ज आले, एक लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे पंचवीस लोकांचं एका जागेसाठी कॉम्पिटिशन असणार आहे. सगळ्यात महत्वाचं हे झाल्यानंतर आपण आता यानंतर बघूया ड्रायव्हरसाठी. बघा ड्रायव्हर ड्रायव्हरसाठी एकूण बघा पद होती सदोतीस. बघा किती होती, सदोतीस पद होती. अर्ज आलेले आहेत पंचवीस हजार. किती, पंचवीस हजार अर्ज या ठिकाणी आलेले आहेत.
सदोतीस जागेसाठी. लक्षात ठेवा, यासाठी सहाशे एका जागेसाठी सहाशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांचं कॉम्पिटिशन या ठिकाणी असणार आहे. लक्षात ठेवा. बघा, जागा कमी होत्या, अर्ज पण भरपूर त्या ठिकाणी आपल्याला आलेले दिसत आहेत. त्यानंतर आता सगळ्यात महत्वाचं आपण बघूया क्लर्क साठी. क्लर्क बघा, क्लर्क साठी जे काय अर्ज आलेले आहेत आणि आपण सगळ्या सगळ्यात अगोदर काय बघूया, पदे कोणत्या विभागात किती होती. बघा क्लर्क साठी बघा मुंबई या ठिकाणी आपण बघूया जी जागा होत्या त्या आठशे तीस जागा होत्या मुंबईमध्ये. त्यानंतर नागपूर, नागपूर या ठिकाणी ज्या जागा होत्या त्या एकशे सहासष्ट होत्या. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जागा होत्या तीनशे छत्तीस, तीनशे छत्तीस. आता या ज्या जागा आहेत याकरता अर्ज देखील किती आलेले आहेत, एक लाख चोपन्न हजार, एक लाख चोपन्न हजार अर्ज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक लाख चोपन्न हजार अर्ज आपल्याला या क्लर्क पदासाठी आलेले आहेत आणि त्यामध्ये कॉम्पिटिशन आहे एका पदासाठी एकशे बारा, एकशे बारा एका जागेसाठी एकशे बारा या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत. एकशे बारा जणांच्या मुलांमध्ये हे कॉम्पिटिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो, ह्या गोष्टी होत असताना हे कॉम्पिटिशन कुठून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते सर्वात जास्त? बघा, सगळ्यात तुम्हाला अगोदर सांगेन क्लर्क, क्लर्क साठी जे अर्ज करणारे विद्यार्थी आहेत ते एमपीएससी करणारे, एमपीएससी करणारे विद्यार्थी, सरळ सेवा, सरळ सेवा स्पेशल सरळ सेवा करणारे विद्यार्थी. त्यानंतर बघा आपण एखाद्या तहसील ऑफिसला गेलो तर सेतू कार्यालय असतं, ते सेतू कार्यालयामध्ये बघा सेतू कार्यालयामधून अर्ज करणारे विद्यार्थी, पदवी झालेले, पदवी झालेले आणि ज्याचं टायपिंग सर्टिफिकेट झालेलं आहे, टायपिंग ज्याचं झालेलं आहे, अशा या वर्गातून या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत. म्हणून आपल्याला ही जी काय अर्ज संख्या आहे ती अर्ज संख्या जास्त पाहायला मिळते. आता यामध्ये पुढे जाऊन आपल्याला कॉम्पिटिशन कुठे जास्त असणार आहे तर लक्षात असून द्या, कॉम्पिटिशन जास्त असणार आहे एमपीएससी करणारा विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला जास्त कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन असणारा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण हा विद्यार्थी या ठिकाणी एमपीएससी क्लर्क बघतोय, सरळ सेवेमधली क्लर्क क्लर्कची परीक्षा देतोय, त्यानंतर महानगरपालिकेमधील येणाऱ्या जागा आहेत त्याची देतोय, म्हणून त्याचा अभ्यास देखील त्या ठिकाणी टफ असणार आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना ही परीक्षा सोपी जाणार आहे. त्यानंतर स्पेशल सरळ सेवा करणारा विद्यार्थी जो आहे तो देखील या ठिकाणी स्पर्धेला उतरलेला आहे, हे पण तितकंच खरं आहे. त्यामुळे ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा या दोघांमध्ये सर्वाधिक जास्त आपल्याला पाहायला मिळते. बघा कुठे या दोघां सरळ सेवा आणि एमपीएससी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये. याचं कारण असं आहे की दरवर्षी आपल्याला लिपिक पदाची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून जाहिरात पाहायला मिळते, त्याच्यामध्ये प्री असते, मेन असते, त्यामुळे तो विद्यार्थी या ठिकाणी चांगला रगडून अभ्यास केलेला, दणकट अभ्यास केलेला हा विद्यार्थी या ठिकाणी असणार आहे, त्याला टफ देणार आहे सरळ सेवेचा विद्यार्थी. बघा आता यामध्ये सर्वात जास्त कॉम्पिटिशन असणार आहे, यांचं कॉम्पिटिशन हे यांच्यापेक्षा कमी असेल, एक ते पन्नास ते साठ टक्के कॉम्पिटिशन यांना कमी असेल. <coughs> कारण दिवसेंदिवस तुम्ही एखाद्या गोष्टीला जर जास्त फोर्स करून ती मिळवण्याचा प्रयत्न करत असतात तर ते हे विद्यार्थी असतात. हे विद्यार्थी अजून स्पर्धेमध्ये पूर्णपणे फुल फोकसने आलेले नसतात, ज्यावेळेस जाहिरात येईल त्यावेळेसच या ठिकाणी हे विद्यार्थी असतात. आणि असा पण यामध्ये हा विद्यार्थी येतो की फक्त आणि फक्त न्यायालयीन लिपिकची भरतीची मला तयारी करायची, दिवसेंदिवस तो असा विद्यार्थी या ठिकाणी सक्सेस होणार आहे. बघा आता त्यानंतर शिपाई पदासाठी जो काही विषय आहे, शिपाई पदासाठी बघा, शिपाई पद आहे, शिपाई पदासाठी कॉम्पिटिशन जे आहे ते कॉम्पिटिशन ग्रामीण भागातून जास्त आहे. यामध्ये सुद्धा देखील विद्यार्थी मित्रांनो सरळ सेवा सरळ सेवा करणारा विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करतोय, ज्याची सातवी पास आहे, कमीत कमी सातवी पास विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करतोय. यानंतर जास्तीत जास्त पदवी झालेला विद्यार्थी या ठिकाणी अर्ज दाखल करतोय. बघा सगळ्यात जास्त ग्रामीण भागातून जे विद्यार्थी आहेत आणि समजा छत्रपती संभाजीनगर असेल, मुंबई असेल आणि नागपूर असेल, इथला जो काही स्थानिक विद्यार्थी, बघा स्थानिक विद्यार्थ्यांनी जास्त अर्ज दाखल केलेले आहेत आणि कमीत कमी शिक्षण असल्यामुळे यासाठी जास्त अर्ज आलेत, हे त्यात तितकंच खरं असणार आहे. आता यामध्ये सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन कोणाकडे असणार आहे, म्हणजे ह्यामध्ये सगळ्यात जास्त पॉवरफुल राहील राहील सरळ सेवेचा जो काही प्रॉपर अभ्यास करतोय तो विद्यार्थी या ठिकाणी यशस्वी होणार आहे, त्यामध्ये काही शंका नाही. त्यानंतर टफ द्यायला पदवी झालेले विद्यार्थी आहे आणि सातवी पास विद्यार्थी ज्यांनी अजूनही क्लास वगैरे केलेले नसतील तर त्यांनी क्लास जॉईन करा, कारण सोपं आहे पण मेरिटमध्ये येणं हे अवघड आहे. अभ्यास सोपा आहे, मी काय म्हणतो की अभ्यास सोपा आहे पण मेरिटमध्ये टफ देणं खूप अवघड आहे. जो मेरिटमध्ये टफ देईल तो विद्यार्थी यशस्वी होणार आहे. त्यामुळं मी तुम्हाला ज्या बॅच सांगितले त्याचं कारण असं आहे की ग्रामीण भागातील स्थानिक लेवलचा जो विद्यार्थी आहे त्यापर्यंत हे शिक्षण स्पर्धा परीक्षेचं पोहोचलं पाहिजे, त्यांना अभ्यास केला पाहिजे, म्हणून ही शिपाईची बॅच फक्त नव्याण्णव रुपयाला ठेवलेली आहे. त्यामुळे ती बॅच इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन तुम्ही ते बॅच घ्या आणि अभ्यास करा, का तर तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे कॉम्पिटिशन अशा प्रकारचं आहे की ज्यांनी जास्त अभ्यास करेल तो त्या स्पर्धेमध्ये जिंकणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करणं तुम्हाला तितकंच गरजेचं असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे होत असताना आपल्याला यशस्वी होण्यासाठी ज्या बॅच मी सांगितले त्या बॅच घ्या, तुम्हाला हे यश मिळवणं खूप सोपं जाईल. दुसरी गोष्ट, आता आपण कॉम्पिटिशन किती आहे ते पण बघितलं, शिपाईचं बघितलं, क्लर्कचं बघितलं, ओके. त्यानंतर ड्रायव्हरचं जे आहे कॉम्पिटिशन ते मात्र कमी राहील, कारण फॉर्म जरी जागा आलेल्या असल्या तरी परीक्षा देणारे, त्या परीक्षेला सामोरं जाणारे विद्यार्थी वर्ग जो आहे तो एकदम कमी प्रमाणात असणार आहे, हे या ठिकाणी लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे परीक्षा जी आहे ती हायकोर्ट या ठिकाणी कंडक्ट करेल, कारण मागच्या परीक्षा त्यांनीच कंडक्ट केलेल्या आहेत. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे, कशा पद्धतीने पुढे जायचंय त्यावरती एक सेपरेट व्हिडिओ या ठिकाणी मी बनवतो. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.